छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला होता? अकरा फेब्रुवारी सोळाशे वीस, पंधरा फेब्रुवारी सोळाशे चाळीस, पंधरा एप्रिल सोळाशे तीस, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. उत्तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. प्रश्न, मराठा साम्राज्याचे shivaji maharaj कितवे छत्रपती होते? पहिले, दुसरे, तिसरे, चौथे. उत्तर पहिले. शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? अर्चनाबाई, सईबाई, लक्ष्मीबाई, कल्याणी देवी. उत्तर सईबाई. प्रश्न, सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला होता? तोरणा, रायगड, प्रतापगड, शिवनेरी. उत्तर रायगड. रयतेचा राजा shivaji maharaj यांना एकूण किती पत्नी होत्या? पाच, सहा, सात, आठ. उत्तर आठ. शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होती? चार, तीन, दोन, एक. उत्तर दोन. शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला कोणता किल्ला हस्तगत केला? प्रतापगड, तोरणा, रायगड, राजगड. उत्तर तोरणा. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती किल्ले जिंकले होते? तीनशे, तीनशे साठ, दोनशे बावीस, चारशे. उत्तर तीनशे साठ. शिवाजी महाराजांनी सगळ्यात पहिल्या जिंकलेल्या किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? प्रचंडगड, प्रतापगड, कालीगड, सिंहगड. उत्तर प्रचंडगड. शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? तीन एप्रिल सोळाशे ऐंशी, पाच मे सोळाशे ऐंशी, तेरा फेब्रुवारी सोळाशे एक्क्याऐंशी, एक फेब्रुवारी सोळाशे पंच्याऐंशी. उत्तर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.